तर आपल्यापैकी भरपूर महिला ज्या आहेत तर ते मशीनवरती छान छान असे वेगवेगळे डिझाईनचे ड्रेसेस, ब्लाऊज, फ्रॉक्स वेगवेगळ्या गोष्टी शिवत असतात. तर आज मी त्यांच्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ घेऊन आलेली आहे की कशा प्रकारे या महिला ज्या आहेत तर ते घरातूनच त्यांचं जे काही डेली रुटीन आहे, ठीक आहे, जे काही ते काम करतायत सध्या, तर ते व्यवस्थित सांभाळून डॉलरमध्ये इन्कम जो आहे तर तो जनरेट करू शकतात. तर माझ्यासोबत आज मी काही ड्रेसेस आणलेले आहेत, काही हँड स्टिच म्हणजे हाताने शिवलेले, आपल्या घरगुती मशीनवरती शिवलेले काही ड्रेसेस आणलेले आहेत. आणि हे ड्रेसेस शिवून, ठीक आहे, जसं तुम्ही रेग्युलरली शिवतच असताय, तर हे ड्रेसेस शिवून आता फार फार तर हा एक फ्रॉक आहे बघा, ठीक आहे, हा एक फ्रॉक मी घेतलेला आहे, बेबी फ्रॉक आहे छोटासा, घरातल्याच मशीनवरती शिवलेला आहे. आणि हा जो आहे ना तर हा त्याचा ट्विन फ्रॉक आहे, म्हणजे त्यातल्याच मटेरियलचा शिवलेला आहे, ठीक आहे. थोडंसं वेगळं काहीतरी याला केलेलं, साईज वेगवेगळे होते दोन बेबीजचे त्याच्यामुळे. तर फार फार तर हे शिवल्यावरती तुम्हाला एका शिलाईचे म्हणजे एका फ्रॉकचे असतील तर ते फार फार तर किती चारशे, पाचशे, सहाशे, सातशे, मी जास्त बोलतेय. जे लोक ग्रामीणमध्ये राहतात, ज्या महिला स्पेशली ग्रामीण भागातून आहेत आणि ज्या खूप छान छान डिझाईन शिवतात, फ्रॉक्सचे असतील, लहान बाळाचे गुंजे असतील, टकूचं असेल, नऊवारी साड्या असतील, वेगवेगळ्या डिझाईन्सचे ब्लाऊज असतील, तर भरपूर गोष्टी शिवतात. अजून याच्या व्यतिरिक्त अजून काही वेगवेगळं असतं, जसं की ताटावरती झाकण्यासाठी जे आपण वस्त्र शिवतो किंवा देवासाठी काही वस्त्र शिवतो, तर या भरपूर गोष्टी असतात. आणि जर तुम्ही शिवत असाल तर फार फार तर तुम्हाला याची जे काही तुम्ही शिलाई केलेली आहे, ठीक आहे, तर त्याचेच पैसे तुम्हाला आतापर्यंत मिळत आलेले आहेत आणि मिळत असतात, ठीक आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की याच्या व्यतिरिक्त, ठीक आहे, याच्या व्यतिरिक्त एक इन्कम तुम्ही स्वतःसाठी जनरेट करू शकता ह्याच कामा थ्रू, आणि तोही डॉलरमध्ये. तर नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच जी बेल आयकॉन दिसते तर ती पण हिट करा, म्हणजे आपला नवीन व्हिडिओ आला की त्याची नोटिफिकेशन जी आहे तर ती लगेचच तुम्हाला मिळून जाईल. ओके, तर एकच मिनिट, मी थोडंसं माईक फिक्स करते कारण मला तुम्हाला या ड्रेसेस जे आहेत ना तर ते शो करायचे आहेत. ओके, तर हा एक फ्रॉक आहे जो की बेबी फ्रॉक आहे. याला वरती बघा छान अशी नेट लावली आहे, ठीक आहे. वरच्या साईडला जो आहे ना तर तो छान असा नेट लावलाय, काहीतरी वेगळं युनिक केलंय. आणि खाली असे फ्रील्स आहेत छानपैकी, ठीक आहे. बघा फ्रील किती छान लावलेली आहे खाली बॉटमला. आतमध्ये लहान बाळ आहे तर त्यामुळे इकडे अस्तर जे आहे तर ते दोन अस्तर याच्यामध्ये ऍड केलेले आहेत आणि बॅक साईडला इकडे असं. आणि हे लहान बाळाचं आहे त्यामुळे थोडंसं शायनिंग मध्ये ऍड केलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर हे मी तुम्हाला दाखवलं आता जस्ट, ठीक आहे.
हा जो ड्रेस आहे तो मी तुम्हाला जस्ट दाखवला. तर हा मकर संक्रांती निमित्त ड्रेस मी शिवून घेतला होता राशीसाठी. तर याच्यावरती काहीतरी असं काईट टाईप केलेलं आहे आणि हे पुढे असं बांधायचं आहे. अगदी छोट्या बाळाचं आहे हे, म्हणजे एक वर्षाच्या आतल्या बाळाचं आहे. आणि ते खाली असे वेगवेगळे अशी फ्रील जी आहे तर ती केलेली आहे. ठीक आहे, हा जो तुम्हाला फ्रॉक दाखवला तर याच्यावरती पण बघा सेम पतंग काईट जो आहे तर तो ऍड केलेला आहे, पतंगाची डिझाईन आहे, सेम मकर संक्रांतीच्याच कन्सेप्ट मधला आहे. हा गिरिजासाठी मी शिवला होता. तर याचे फोटोज मला अवेलेबल झाले त्यांनी घातलेले, तर ते मी तुम्हाला दाखवेन. ठीक आहे, तर आता हे जे ड्रेसेस असतात ना, हे जे तुम्ही काहीतरी नवीन, ठीक आहे, तर प्रत्येक डिझायनर जो आहे, ठीक आहे, आपण त्याला फॅशन डिझायनरच म्हणतो, ठीक आहे, तर प्रत्येक डिझायनर जो आहे तर तो त्याच्या पद्धतीने वेगवेगळे फॅशन जे असेल ना तर ते डिझाईन करत असतो. मग त्याची कल्पना असेल किंवा क्लायंटची रिक्वायरमेंट असेल तर त्याच्या अकॉर्डिंगली वेगवेगळे डिझाईन्स आपल्याकडून नेहमीच असे डिझायनर ड्रेसेस असतील तर ते बनत असतात. आता तुम्ही जरी साधे ब्लाऊज जरी घेतले ना, ठीक आहे, रेग्युलर जरी एक ब्लाऊज जरी घेतलं तरी प्रत्येकामध्ये वेगवेगळे. आता हा व्ही शेप आहे, ठीक आहे, हा जो आहे तो तो व्ही कट आहे, व्ही शेप मध्ये केलेला आहे आणि फ्रंटला याला अशा टाईप मध्ये लेस जी आहे तर ती ऍड केलेली आहे. ठीक आहे, प्रिन्सेस मध्ये हा शिवलेला आहे, बॅक साईडला याला नॉट आहे. ठीक आहे, तर हे कसं शिवलं, ठीक आहे, तर हे क्लायंटच्या रिक्वायरमेंट प्रमाणे शिवलेलं आहे. सोबतच मी लास्टला तुम्हाला एक नऊवारी साडी जी आहे तर ती आहे माझ्याकडे इथे, तर ती पण मी दाखवेन तुम्हाला. तर हे जे डिझाईन्स आहेत ना तर ते तुमच्या वेगवेगळ्या कल्पनेतून येत असतात. काहीतरी वेगळं करण्याचा प्रत्येक डिझायनर जो आहे तो प्रयत्न करत असतो, आपल्या पद्धतीने असेल किंवा क्लायंटच्या रिक्वायरमेंट पद्धतीने असेल. मग हे जे तुमची शिवणाची पद्धत आहे, ठीक आहे, फॉर एक्झाम्पल हे तुम्ही कसं शिवलं, ठीक आहे, हे जो जे जो पॅच लावला तुम्ही तर हा कशा प्रकारे कट केला, हा कशा प्रकारे इथं स्टिच केला, तर याचा एक सिम्पल पाच ते दहा मिनिटाचा जर तुम्ही व्हिडिओ केला शिवता शिवताच अगदी, त्याच्यामध्ये काही वेगळं करायचं नाहीये. हे जसं तुम्ही शिवताय ना फ्रॉक, त्याचं कटिंग करताय, मग कसे मेजरमेंट्स टाकले, कशा पद्धतीने शिवला, किती वर्षाच्या बाळासाठी शिवला, जर माहिती देत एखादा व्हिडिओ बनवत जर तुम्ही हा जो फ्रॉक शिवलात तर जिथे तुम्हाला अडीचशे रुपये मिळतात, ठीक आहे, एका फ्रॉकला फॉर एक्झाम्पल तुम्हाला अडीचशे मिळतात, तीनशे मिळतात, चारशे मिळतात आपण कन्सिडर करूयात. आणि अगदी जर तुम्ही सिटीमध्ये राहत असाल तर पाचशे सहाशे रुपये पण मिळतात तुम्हाला, ठीक आहे, आपण कन्सिडर करूया. पण हीच जर व्हिडिओ तुमची शिवतानाची व्हिडिओ, ठीक आहे, कटिंग कसं केलं, स्टिचिंग कसं केलं, याची जर व्हिडिओ तुम्ही बनवली, रेकॉर्ड केली आणि तीच जर व्हिडिओ विथ व्हॉइस ओव्हर जर व्यवस्थित एक्सप्लेन करून जर तुम्ही तुमच्या युट्यूबच्या चॅनलवरती अपलोड केली तर चान्सेस आहेत तिकडे जास्तीत जास्त लोक तुमचे व्हिडिओ जे आहेत ती बघतील आणि त्याच्या थ्रू एक वेगळा इन्कम जो आहे तो तुमचा जनरेट होणार आहे. तर मी माझ्या व्हिडिओचे काही अनालिटिक्स तुमच्यासोबत शेअर करते, म्हणजे एका व्हिडिओ थ्रू आपण किती जनरेट करतो तर याची काही लिमिट नाही आहे, ठीक आहे. तर कमीत कमी दोनशे तीनशे पासून पण चालू होत आहे. काही काही व्हिडिओजला मला एकोणीस हजार वीस हजार एका व्हिडिओला मी सांगते, एका व्हिडिओचा माझा जो इन्कम आहे तर तो एकोणीस हजार वीस हजार असा झालेला आहे एक व्हिडिओ सिम्पली पोस्ट केल्यानंतर. त्याचे स्क्रीनशॉट्स मी ते तुम्हाला शेअर करते, ठीक आहे. तर अशा पद्धतीने जर तुमचे व्हिडिओ व्हायरल गेली आणि ऍटलिस्ट ती एक लाख, दोन लाख किंवा मी म्हणते सुरुवातीला दहा हजार, वीस हजार जरी लोकांपर्यंत पोहोचले, कारण कन्सिस्टन्सी मॅटर करते. आता एकच फ्रॉकचा व्हिडिओ बनवला आणि तो अपलोड केला तर तसं नाही चालत. तर तुम्हाला अल्टरनेट बेसिसवरती, म्हणजे आता तुम्ही डिझाईन्स ऑलरेडी बनवताय, ठीक आहे, तर एक दिवस आड जरी तुम्ही पोस्ट केले तुमचे व्हिडिओज तुमच्या कामाचे, आता याच्यामध्ये तुम्ही स्वतः दिसायला पाहिजे असं काही नाही, तुमचे फक्त कटिंग, ठीक आहे, तुमचा हात जरी दिसला ना तरी चालतंय, आणि तुम्ही कसं माप घेतलं, कसं मेजरमेंट घेतलं हे जरी तुम्ही सांगू शकलात तरी उत्तम आहे. आणि जरी नाही सांगू शकलात तरी सिम्पली तुम्ही विथ म्युझिक हे जे व्हिडिओज असतील ना तर ते पोस्ट करू शकता. एखादं म्युझिक ऍड करायचं, समोरची व्यक्ती जर डिझायनर असेल तर त्या व्यक्तीला कळतं की काय काय केलेलं आहे याच्यामध्ये. तर वेगवेगळे ऑप्शन्स मी तुम्हाला सांगितले, तुम्ही स्वतः पण दिसू शकताय, कसं शिवलं तर ते सांगू शकताय, फक्त तुमचा हात चेहरा दाखवून, हात दाखवून तुम्ही कटिंग स्टिचिंगचा पार्ट करू शकताय, व्हॉइस ओव्हर देऊ शकताय, आवाज देऊ शकताय तुम्ही तुमच्या व्हिडिओला. आणि जर नसेल आवाज देता येत तर सिम्पली तुम्ही याचे म्युझिक असेल, यूट्यूब स्टुडिओमधले म्युझिक, कुठलेही म्युझिक लावता येत नाही. वाय टी स्टुडिओमध्ये लायब्ररी लायब्ररीमध्ये ऑप्शन्स असतात म्युझिकचे, जे की No copyright music असतात, जे यूट्यूबचेच असतात, त्यामुळे ते तुम्ही इझिली वापरू शकता. बाकी कुठलेही म्युझिक तुम्ही वापरू शकत नाही, नाहीतर तुम्हाला कॉपीराईट येतो आणि तुम्हाला तुमचं चॅनल जे आहे ते मॉनिटाईज होणार नाही. त्यामुळे म्युझिक जे असेल डाउनलोड करताना तर ते यूट्यूब स्टुडिओच्या लायब्ररीमधूनच डाउनलोड करायचं, ठीक आहे. तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते तुम्हाला कसं डाउनलोड करायचं, तर ते तुम्हाला मिळून जाईल, तर त्या अकॉर्डिंगली डाउनलोड करा. तर याचे स्टिचिंग पार्ट, ठीक आहे, किंवा दोन पार्ट्समध्ये पण बनवू शकता, जसं की कटिंगचा एक पार्ट बनवला आणि स्टिचिंगचा एक पार्ट बनवला, ठीक आहे. तर असे तुम्ही अल्टरनेट डेज जर व्हिडिओज पोस्ट करत गेलात ना तुमच्या यूट्यूब चॅनलवरती, आणि लॉंग व्हिडिओज पण बनवायचे आणि शॉर्ट व्हिडिओज पण बनवायचे, तर मॅक्झिमम चान्सेस असतात की तुमचं जे चॅनल आहे ना तर ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. कारण हे जे स्टिचिंगचे व्हिडिओज असतात, डिझायनिंगचे व्हिडिओज असतात, तर याला लँग्वेजचं काही लिमिट नसतं, ठीक आहे. आता आपण बघा, तुम्ही बघा, जर तुम्ही डिझायनर असाल आणि जर तुम्ही यूट्यूब वापरत असाल तर तुमच्या लक्षात येईल की एखादी व्हिडिओ बघताना त्या व्हिडिओची भाषा कोणती आहे हे तुम्हाला काही मॅटर करत नाही. त्याची कटिंग दिसली, त्याची स्टिचिंग दिसली, काय पद्धत करते हे तुम्हाला कळलं तर तुम्हाला इझिली समजते की ती व्यक्ती काय करते. त्याच पद्धतीने जरी तुम्ही मराठी भाषेमधले व्हिडिओज केले, हिंदीमधले केले, कुठल्याही भाषेमधले व्हिडिओज केले, तर तुमचे व्हिडिओ जे आहेत ते जगभरामध्ये बघितले जाऊ शकते आणि त्याच्यामुळे जे लोक तुमचे व्हिडिओज बघतायत तर त्याच्यामुळे तुम्हाला ऍड्स थ्रू इन्कम जो आहे तो जनरेट होतो. आता हा इन्कम लगेच जनरेट होणार आहे का नाही, याला थोडासा वेळ लागणार आहे. तुमचे व्हिडिओज काय करायचे, एक पाच दहा मिनिटाचे जे तुमचं रुटीन रेग्युलर असतं ना, एक साधारण दीडशे रुपयाला एक स्टँड मिळतो, त्याची जी लिंक आहे तर ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये ऍड करते, त्या स्टँडची लिंक, ठीक आहे. दीडशे ते दोनशे रुपयापर्यंत इझिली तुम्हाला मीशोवरती एक स्टँड जो आहे तो अवेलेबल होतो, लिंक मी देते, त्या लिंक थ्रू तुम्ही परचेस करू शकता. अगदीच जास्त तुमचं बजेट असेल तर मी जे आता वापरते तर ती अगदी काही जास्त बजेटवाली नाहीये, पाचशे सदुसष्ट वाली I think आहे, रिंग लाईट वाली, त्याला एक लाईट आहे सो that थोडंसं फोकस करताय चेहऱ्यावरती आपल्या, तर ती तुम्ही फक्त तुम्हाला स्टँड हवा आहे तुमचा मोबाईल जो आहे ना तो, तो फिट करण्यासाठी, कारण प्रत्येक वेळेला प्रत्येकाकडे रेकॉर्ड करण्यासाठी एखादी व्यक्ती असेल असं नाही, ठीक आहे. त्यामुळे तुम्हाला फक्त रेकॉर्ड करण्यासाठी स्टँड आणि अशा पद्धतीने तो स्टँड लावायचा की तुमचं जे काही कटिंग तुम्ही करताय, स्टिचिंग तुम्ही करताय तर ते व्यवस्थित दिसेल आणि इझिली समोरच्या व्यक्तीला लक्षात येईल. ठीक आहे, बाकी तुम्हाला काही प्रोफेशनल तिकडे सेटअप वगैरे करण्याची, स्टुडिओ वगैरे बांधण्याची काहीही गरज नाही आहे. तुमचं काम इतरांपर्यंत पोहोचतंय ना, तर इकडेच सगळ्या गोष्टी ज्या तर त्या पॉसिबल होतात. त्यामुळे प्रयत्न करा की तुम्ही कटिंग करताय, स्टिचिंग करताय तर जास्तीत जास्त क्लिप्स घ्यायचे आणि एखादा डिझाईन, एखादा ब्लाऊज किंवा एखादं हे कमी शिवा, पण व्हिडिओ एडिटिंग आणि एडिटिंग इन the sense काही फारसं एडिटिंग करावं लागत नाही. तुमच्या फोनमध्ये ना रेग्युलर कुठलाही व्हिडिओ एडिटिंगचा ॲप घ्यायचा आणि व्हॉइस ओव्हर तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. इनशॉट ॲप घ्या, मी लिंक तुम्हाला देते डिस्क्रिप्शनमध्ये. खूप इझी ॲप आहे इनशॉट आणि त्याचे ट्युटोरियल्स पण तुम्हाला अवेलेबल होऊन जातील याच्यावरती, यूट्यूबवरती. आणि त्या अकॉर्डिंगली तुम्ही तुमचं व्हिडिओ एक दहा मिनिटाचे जरी व्हिडिओ बनवले ना, सुरुवातीचे दहा दहा मिनिटाचे व्हिडिओज बनवायचे आणि ते पोस्ट करायचे. मग लॉंग व्हिडिओज पण बनवू शकता आणि शॉर्ट्स पण बनवा, म्हणजे छोटे व्हिडिओज, उभे व्हिडिओज असतात ना, जे उभे असतात त्याला शॉर्ट्स म्हणतो. शॉर्ट्समुळे काय होतंय, तुमचे सबस्क्रायबर्स वाढतात आणि लॉंग व्हिडिओजमुळे काय होतंय, लॉंग व्हिडिओजमुळे तुमचं वॉच वॉच आवर वाढतोय, म्हणजे तास तुमचे वाढतात, जास्त वेळ तुमचं चॅनल बघितलं जाऊ शकतं. ओके, आता चॅनलबद्दल किंवा युट्यूबबद्दल तुम्हाला फारशी माहिती हवी असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये काही लिंक्स देते, त्याच्या थ्रू तुम्हाला काही गोष्टी असतील युट्यूबच्या रिलेटेड तर त्या कव्हर होतील. आणि अगदी याच्यामध्ये नाही समजणार किंवा मला जमणारच नाही, कारण मी मोस्टली ज्या महिला ग्रामीण भागामध्ये आहेत तर त्यांच्यासाठी सांगते की जर मला जमणारच नाही, मला कळणारच नाही, तर अशातला काहीच भाग नाही. एखाद दुसरी व्हिडिओ अपलोड करताना कोणाची तरी मदत घ्या. आता सर्रास सगळ्या टीनेजर्सना असतील, म्हणजे तुमच्या घरातली जी काही मुलं असतील स्पेशली, तर त्यांना सगळ्यांना माहीत असतं युट्यूब कसं वापरायचं, युट्यूबवरती व्हिडिओ अपलोड कसे करायचे. सिम्पली व्हिडिओ रेकॉर्ड करायची, युट्यूबवरती जायचं, प्लसचा सिम्बॉल असतो त्याच्यावरती जायचं, व्हिडिओ अपलोड करायची, व्हिडिओला एक टायटल द्यायचं, म्हणजे नाव द्यायचं. फॉर एक्झाम्पल आता तुम्ही दाखवणार आहात एखादं की ब्लाऊज स्टिच आणि कटिंग आणि स्टिचिंग कसं करायचं, तर ते तिथं लिहायचं तुम्ही काय दाखवणार आहात त्या व्हिडिओमध्ये, जे दाखवणार आहात ना तर त्याचंच नाव लिहायचं आणि एक थंबनेल तुम्हाला बनवायचं आहे अट्रॅक्टिव्ह, मग तो कसाही बनवा, फक्त अट्रॅक्टिव्ह असला पाहिजे आणि जास्तीत जास्त माहिती तुम्ही त्याच्यावरती अपलोड केली पाहिजे. थंबनेलसाठी कॅनवा वापरा, कॅनवावरती छान छान थंबनेल्स तुम्ही बनवू शकताय. कॅनवाचे पण ट्युटोरियल्स काही मी माझ्या चॅनलवरती दिलेले आहेत, त्याचे लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, इझिली थंबनेल बनवू शकताय. दोनच भाग महत्वाचे आहेत, एक तर तुमचा व्हिडिओचा व्हिडिओ एडिटिंग तुम्ही जे करताय ते, त्याचा टायटल डिस्क्रिप्शन द्यायचा, डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या ह्याच्याबद्दल म्हणजे तुमचं जे काय स्टिचिंग असेल ते काय, मग त्याच्याबद्दल जर तुम्ही काय मापं वगैरे टाकलेली टाकायला वगैरे शिकवताय किंवा काहीतरी शिकवताय, थेरॉटिकल पार्ट काय देताय ना, तर ते मध्ये डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही लिहू शकताय किंवा हॅशटॅग्स पण वापरू शकता डिस्क्रिप्शनमध्ये. हॅशटॅग्स कसे वापरायचे तर ते चॅट जीपीटी आहे, माझा लास्ट व्हिडिओ होता युट्यूबचा, तर त्याच्यामध्ये मी ऍड केलेला आहे, तर ते तुम्ही तिथून सर्च करा आणि बघून घ्या. अगदी सोपं आहे. एक दोन तीन चार पाच व्हिडिओज अपलोड केले ना, इझिली तुमच्या लक्षात येतंय की कोणते व्हिडिओ जास्त बघितले जातात आणि कधी अपलोड करायचे, तर तुमचा ऑडियन्स कधी असतो. एक तर तुम्ही मॉर्निंगला सकाळी आठ वाजता नऊ वाजता अपलोड करा किंवा मग दुपारी एक दोन वाजता, कारण खूप लेडीज दुपारी एक दोन वाजता अशा फ्री होतात आणि त्यावेळी त्या बघू शकतात, मग त्यावेळेला अपलोड करा. आणि शॉर्ट्स काय तुम्ही रात्री आठ ते दहा या टायमिंगमध्ये सुद्धा अपलोड करू शकताय. फक्त कन्सिस्टन्सली अपलोड करा. एखादा व्हिडिओ बनवला आणि तो अपलोड केला आणि मग परत चॅनल राहून गेलं तर असं करू नका. मी खरंच सांगते, YouTubeची पॉवर सध्या खूप जास्त आहे. खूप लोक ना YouTube मधून लाखात पैसे कमवत आहेत आणि असं असताना तुम्ही एकाच ड्रेसचे अडीचशे, तीनशे, चारशे रुपयावरती अं, हे करू नका, समाधान मानू नका. जर त्याच थ्रू एखादं दोन तीन गोष्टी एक्स्ट्रा केल्या आणि जर त्या अडीचशे रुपयाचे जर तुम्हाला अडीच हजार मिळाले एका व्हिडिओ थ्रू, तर नक्कीच तुमचं सोनं झालंय. आणि खरंच तुम्हाला अं, म्हणजे टेक्निकल गोष्टी थोड्या थोड्या जर तुम्ही छोट्या छोट्या शिकायला, तर असं नाही की पहिली व्हिडिओ अपलोड करताना तुम्ही एकदम प्रोफेशनलच व्हिडिओ अपलोड झाले पाहिजे किंवा एकदम अं, हे म्हणजे वेल एडिटेड तुमचे व्हिडिओ असेल असं काही नाही आहे. हळूहळू जसं तुम्ही व्हिडिओज अपलोड करताय ना, पोस्ट करताय ना, तर त्या अकॉर्डिंगली तुमचं व्हिडिओ एडिटिंग असेल किंवा पोस्टिंग असेल किंवा YouTubeच्या गोष्टी नवीन तुम्हाला कळतायत ना, तर ते हळूहळू कळत जातात आणि इझिली सगळ्या गोष्टी मॅनेज होतात. कोणीच आईच्या पोटातून सगळ्या गोष्टी शिकून आलेलं नसतं, मी सुद्धा नाही शिकून आलेले. तर जरा बघायचं, YouTubeवरती सर्च करायचं, व्हिडिओ कशी अपलोड करायची, व्हिडिओ एडिट कशी करायची, भरपूर ट्युटोरियल्स फ्रीमध्ये मिळतात, तर त्या बघायच्या आणि इझिली पोस्ट करा. तर मी तुम्हाला जस्ट सांगितलं होतं की मी नऊवारी साडी एक दाखवते. तर माझ्याकडे एक नऊवारी साडी आहे. आता ही नऊवारी साडी कशी शिवली, भरपूर लोकांना माहिती नसतं ना की साडी कशी शिवायची. तर ही आहे अं, काय बोलतात त्याला, मला नाही आठवत आहे कुठली स्टाईल बोलतायत. तुम्हाला जर माहिती असेल याला कुठली स्टाईल बोलतायत तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये मला सांगा, मला आठवत नाही ऍक्च्युली याला काय बोलतायत. ठीक आहे, तर हे कसे शिवले, हे फ्रिल्स कसे आले, हे कटिंग कसं केलं, ठीक आहे. तर हे साडी फार फार तर तुम्ही ग्रामीण भागामध्ये ना पाचशे रुपयाला पण शिवून देतात, ठीक आहे. आणि शहरामध्ये जर तुम्ही गेलात तर दीड हजार, हजार, नऊशे अशी हे रेट्स असतात. ठीक आहे, मग जर अशा थ्रू तुम्ही जर व्हिडिओ अपलोड केला त्याचा आणि सविस्तर सगळी माहिती दिली तर तुम्हाला नक्कीच त्याचे ऍडिशनल पैसे जे आहेत तर ते मिळू शकतात. ठीक आहे, हे बघा बॅक साईडला हे खोचा कसा केला, ठीक आहे, हे जे आहे तर ते कसं केलं, त्यानंतर हा पदर इकडे कसा लावला, हे कसं जोडलं, तर या भरपूर गोष्टी असतात. ही लेस कशी लावली वरची, ठीक आहे, आतमध्ये अस्तर आहे. ठीक आहे, ही जी आहे नऊवारी साडी तर याला आतमध्ये छान असं अस्तर लावलेलं आहे, छान अशी पॅन्ट आहे सो that व्यवस्थित फिटिंगला बसेल. ही बघा, ही अशी पॅन्ट असते आतमध्ये आणि वरती हा सगळा घेरा असतो याचा. ठीक आहे, ठीक आहे, असा बघा, हा असा हे आहे असं थोडंसं फ्रंट कॅमेरामध्ये आहे त्यामुळे तुम्हाला उलट दिसत असेल, बट दोन पॅन्ट्स आहेत याच्यात, तर ते कसे शिवले, खाली अस्तर लावले बघा, तर ते कसं लावलं, तर या भरपूर गोष्टी असतात. अगदी दोन तीन पार्ट्स मध्ये किंवा मोठा जरी व्हिडिओ तुम्ही केलात ना, जेवढा जास्त मोठा व्हिडिओ कराल ना तर तितकी जास्त वॉच टाइम किंवा तितके जास्त ऍडव्हर्टाइजमेंट तुमच्या व्हिडिओला येऊ शकतात आणि तितके जास्त पैसे तुम्हाला मिळू शकतात. त्यामुळे फक्त एकच काम करण्यापेक्षा सध्या टेक्नॉलॉजी इतकी जास्त वाढलेली आहे आणि I think ती आता खूप जास्त स्प्रेड झालेली आहे आणि अगदी ग्रामीण भागामधल्या महिलांपर्यंत सुद्धा या गोष्टी पोहोचलेल्या आहेत. प्रत्येकाकडे फोन अवेलेबल असतात. जरी तुमच्याकडे फोन असला नसला तरी घरातल्यांचा कोणाचा तरी फोन घ्या, सुरुवात करा आणि नक्कीच जर तुमच्याकडे फोन नसेल ना तर युट्यूबच्या कमाईतून नक्कीच तुम्ही एखादा फोन घेऊ शकताय. फक्त कोणाचा तरी फोन घ्या, व्हिडिओ एडिट करा आणि ते युट्यूबवरती अपलोड करा. आणि ही कन्सेप्ट तुम्हाला आवडली का आणि तुम्ही सुद्धा हे चालू करणार आहात का, याच्यामध्ये अजून तुम्हाला ॲडिशनल काय मदत हवी आहे का, सपोर्ट हवा आहे तर ते प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला तर ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. Thank you so much for watching. आणि हां, मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक अजून एक नवीन आयडिया घेऊन येणार आहे. अगदी लो कॉस्टमध्ये एक आयडिया आहे, खूप बेटर आयडिया आहे ॲक्च्युली, आणि ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. स्टिचिंगच्या रिलेटेड आहे किंवा स्टिचिंगच्या रिलेटेड इन डिटेल नाही आहे, पण डिझायनिंगच्या रिलेटेड काहीतरी आहे आणि खूप छान भन्नाट अशी ती आयडिया आहे. नक्कीच तुम्हाला छान इन्कम स्वतःसाठी घरातून जनरेट करून देऊ शकता आणि सध्या खूप इन डिमांड बिझनेस आहे आणि नक्कीच मी तुमच्यासोबत तो जो बिझनेस आयडिया आहे ना तर तो लवकरच शेअर करेन. तर त्याच्यासाठी चॅनलला अजूनपर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच जी बेल आयकॉन दिसते तर ती पण हिट करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याची नोटिफिकेशन जे आहे तर ते लगेचच तुम्हाला मिळून जाईल. Thank you so much for watching. Keep supporting. Bye.